संत महात्मे सगळे येत राहायचे, गाडगे बाबा येत राहायचे आणि लोकप्रबोधन होत राहायचं. अण्णा जे म्हटले की माणसाचा जो काणूस झाला आहे, ही जी बहिणाबाई सांगते, मला असं वाटतं त्याचं एक कारण असं असावं की लोकप्रबोधनाची चळवळच थांबली. फक्त आवडीचं आणि लोकप्रिय घ्यायचं आणि त्याच्यात वाहून जायचं. अण्णा, आपले वडील गेले तेव्हा मी आलो होतो आणि तुमचं ऐकलं होतं. खूप वाचन, खूप चिंतन, सत्संग असल्याशिवाय असं निरूपण अण्णा होत नाही आणि ते तुमच्याकडे आलंय. आणि विशेष ही जी आपल्याला साथ मिळालेली आहे, हे का आम्हाला आमच्यासारखे वाटतात, कारण ते आमच्यातले आहेत. आपल्याला अतिशय काहीतरी जबरदस्त सराव असलेले गायक आणि प्रचंड काहीतरी वाजवणारे, तुमच्यात मला योगेशच माहिती आहे आणि एरंडोलचं भूषण आहे योगेश, फार चांगलं, आम्हाला फार अभिमान आहे. या बाजूला सर बसले होते, कुठे गेले सर? सर बसले तुम्ही, म्हणजे हे ज्या पद्धतीचं एकत्रीकरण झालेलं आहे, मी एवढंच म्हणेल, तुमच्या हातून सांस्कृतिक क्षेत्राच्या माध्यमातून खरंच लोकप्रबोधनाची ही चळवळ तुम्ही कायम ठेवलेली आहे. खूप मोठं काम आहे. मी माझ्या परिचयातून तुम्ही आत्ता सांगाल ती व्यक्ती महाराष्ट्रातून आणि भारतातून या स्टेजवर बोलवू शकतो. तुम्ही सांगाल ती संगीत क्षेत्रातली लोकप्रिय, की ज्याला असे दोन पाच हजार अजून लोक येतील, पण त्या लोकप्रियतेने फार काही होत नाही. मला असं वाटतं आज ऐराणीतलं, आपल्या मातीतलं आणि आपल्या जगण्यातलं आपण ऐकत होतो आणि ती तुमची सगळ्यांची ताकद आहे की खरंच पाच सातशे लोक बसून हे ऐकत होते. तुमचे खूप खूप आभार, खूप धन्यवाद. अ, सम-